मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवतोय कोलबी आणि बोंबिलांचं मिक्स कालवण.
त्यासाठी आता कढईत आपण तेल तापून घेऊया.
तर आपण इथे कालवणासाठी हे वाटण काढलेलं आहे. आपण इथे मूठभर कोथिंबीर घेतले, दोन दोन कांदे आपण लसणाचे घेतलेत आणि ओलं खोबरं घेतले एक वाटी, आळं घेतलं आपण दोन इंच आणि पाच सहा मिरच्या घेतल्यात हिरव्या. तर ह्याचं आपण वाटण बनवून घेणार आहोत.
चार टेबलस्पून ऑइल घेतलं आपण कढईमध्ये. आणि आपण ते मगाशी वाटण दाखवलेलं मी, आळं लसूण मिरची कोथिंबीर आणि खोबरं, आपण ओलं खोबरं घेतलंय, त्याचे पेस्ट बनवले, ते आपण टाकणार याच्यामध्ये. आता आपण हे खोबरं टाकून घेऊया, म्हणजे वाटण जे बनवलं ते. तर आता आपण हे वाटण टाकलंय ते आपण ढवळून घेऊया. आता आपलं बघा वाटण छान परतलं गेलंय बघा. आता आपण मसाला टाकून घेऊया. दोन टीस्पून आपण मिरची पावडर ऍड करतोय, काश्मीरी लाल मिरची पावडर, आणि दोन टीस्पून आगरी मसाला ऍड करतोय.
काश्मीर मिरची, हां, हा आगरी मसाला.
हाफ टीस्पून आपण टर्मरिक वापरले.
अजून अर्धा चमचा आपण आगरी मसाला वापरला. आता आपण छान परतून घेऊया मसाले. मसाले चांगले परतले गेले पाहिजे मस्तपैकी. तर आता आपण ना कोलबी आणि बोंबील स्वच्छ धुवून घेतले. कोलबी आपण टाकूया, स्वच्छ धुतलेली आहे कोलबी आपण. तर आपण पहिले कोलबी टाकूया, कारण बोंबील आपले लगेच शिजणार आहेत.
कोलंबी आपण पाच दहा मिनटं शिजवूया, मग आपण बोंबील ॲड करूया, कारण बोंबील शिजायला वेळ लागत नाही आणि जर जास्त वेळ आपण टाकले कालवणात तर बोंबीलचा साप चुरा होऊन जाईल. म्हणून आपण पहिले कोलंबी शिजवून घेऊया, मग बोंबील सोडूया.
कोलंबी जर चांगली फ्रेश तुम्हाला भेटली तर या कालवणाला खूप चांगली अप्रतिम अशी चव येते. तर लाल कलरची जी कोलंबी असते ना त्याला चव जास्त असते, तर आपण लाल कलरची कोलंबी इथे वापरले आणि जर फ्रेश भेटली तर कालवणाला खूपच उत्तम चव येते.
आता आपलं ना छान परतून झालेलं आहे, छान आपलं परतून झालंय. आता आपण पाणी टाकूया. आता आपण ना मीठ टाकून घेऊया. एक टीस्पून, दोन टीस्पून, दोन टीस्पून आपण टाकलं मीठ. तर दोन टीस्पून आपण मीठ टाकले.
दोन पोळ्यांचं.
आता ही बघा चिंच आपण एवढी घेतले, पाण्यामध्ये आपण बटून घेणार आहे चिंच. तर इथे आपण थोडंसं पाणी घेतलंय टोपात, त्यात आपण ही चिंच अशी बटून घ्यायची, अशी चिंच इथे पूर्ण बटून घ्यायची. आता आपण ना जे चिंचेचा गर काढलेला आहे बघा,
कमी आहे.
ऍड करूया.
तर आपली कोलंबी शिजलेली आहे आता दहा मिनटं झालीत. तर आता कोलंबी शिजल्यानंतर आपण आता बोंबील ॲड करूया. बोंबीला फक्त एकच उकळी काढायची रसाला की आपले कालवण हे तयार झालेलं आहे. तर आपले हे कोलंबी आणि बोंबीलचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, चॅनलच्या रेसिपी शेअर करा. Bye bye.